नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीस वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे आषाढी अमावस्या, जिला दीप अमावस्या या नावानं सुद्धा ओळखलं जातं. या दिवशी आपल्या घरातील सर्व दिवे घासून पुसून लख उजळून त्याचे विधिवत पंचोपचारी पूजन केलं जातं. दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे. दिवा घरामध्ये सुख समृद्धी भरभराट आनंद घेऊन येतो. दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते, घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील लहान मुलांचं औक्षण करून कणकेच्या दिव्यांनी मुलांना ओवाळलं जातं. दीप अमावस्या हा दिवस जो आहे तर तो पितरांच्या शांतीसाठी सुद्धा खूप शुभ मानला जातो. तर हे दिव्यांचं पूजन कशा प्रकारे करावं, कोणती आरती म्हणावी, त्याचबरोबर कोणती दीपनामावली म्हणावी, मुलांचं औक्षण का करावं, यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे. खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करून संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघू शकता, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.